प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा पंढरपूर आणि मुख्यालय माउंट आबू राजस्थान तर आम्हाला आपल्या सर्वांना सांगताना आनंद वाटतो की आपल्या संस्थेचं मुख्यालय म्हणजे माउंट आबू राजस्थान आहे त्या ठिकाणून आपल्या माउंट आबू राजस्थानच्या वरिष्ठ शिक्षिका आणि प्रेरणादायी वक्ता ज्यांचं महाभारत गीता रामायण याच्यावर सखोल अभ्यास आहे तर त्या अशा महान हस्ती आपल्या आप पंढरपूर शहरामध्ये येत आहेत तर ते आपल्याकडं आप वीस तारखेला वीस डिसेंबरला शनिवारी संध्याकाळी येणार आहे आणि एकवीस तारखेला त्यांचा आपल्या आप पंढरपुरामध्ये दिवसभर विविध कार्यक्रम आहेत तर सकाळी सात ते आठ आपल्या या स्थानीय सेवा केंद्रावर त्यांचं प्रवचन असेल त्यानंतर ते सर्वांना भेटतील सर्वांना प्रसाद देतील आणि त्यानंतर नऊ वाजता आपल्या पंढरपुरातील जे महान संत आहेत किंवा प्रवचनकार आहेत किंवा मठाधिपती आहेत किंवा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जे पण लोक आहेत त्या सर्वांना बोलून आमच्या दिदींच्या हस्ते सर्वांचा सत्कार होणार आहे सरांना ईश्वरी साहित्य भेट दिलं जाणार आहे त्यांना या संस्थेशी परिचित केलं जाणार आहे तसेच आमच्या माउंट आबूचे जे कार्यक्रम असतात धार्मिक प्रभागातर्फे त्याविषयी सगळ्यांना माहिती दिली जाणार आहे आणि सगळ्यांसाठी इथं प्रसाद पण आहे आणि त्यानंतर सर्व जनरल पब्लिकसाठी आपलं श्रीराम मठ इसबावी या ठिकाणी एक मोठा जनरल कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या ठिकाणी पण सर्वांना म्हणजे कार्यक्रम हा अकरा ते एक वाजेपर्यंत चालेल आणि त्यानंतर सर्वांना प्रसादाचं पण प्रयोजन केलेलं आहे आणि संध्याकाळी चार वाजता आपल्या इथं गोपाळपूरला जे इंजिनीअरिंग कॉलेज आहे त्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये सर्व विद्यार्थी आणि स्टाफसाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे मेडिटेशन डे निमित्त तर उषा दिदी ह्या त्या ठिकाणी मेडिटेशन देविषयी विषयी माहिती देतील आणि विशेष उषा दिदी यांचं देशविदेशात प्रवचन होत असतं त्यांचं सेल्फ मॅनेजमेंट तणावमुक्त जीवन पारिवारिक मूल्य तसेच गीता महाभारत रामायण याचा आध्यात्मिक भावार्थ काय आणि ते आपल्या जीवनामध्ये कसं उतरवायचं याविषयी त्यांचे प्रेरणादायी वक्तव्य होत असतात तर अशा सगळ्या जनतेने किंवा आपल्या पंढरपूर असो किंवा आजूबाजूचे जे खेडेगाव असो त्या सगळ्यांनी या कार्यक्रमाचा जरूर लाभ घ्यावा आणि विनामूल्य आहे हा कार्यक्रम शांती तर प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालय हे जागतिक लेवलवर काम करणारी आध्यात्मिक सामाजिक संस्था आहे आणि एकशे चाळीस देशामध्ये आज जवळजवळ साडेआठ हजार याच्या केंद्र आहेत तर आत्ताच माझ्या मित्रांनी विचारलं की व एक ब्रह्माकुमारी कुठून आल्या आहेत तर ब्रह्माकुमारी ही संस्था एकोणीसशे जेव्हा आपली भारताची फाळणी झाली नव्हती आणि पाकिस्तान आणि भारत एकत्र होते त्यावेळेस सिंध हैदराबाद म्हणून पाकिस्तानचा जो पार्ट आहे तिथं एक दादा लेखराज म्हणून एक, एक सामान्य ग्रस्त होते परंतु ते आपल्या स्वबळावर व्यापार करत करत मोठे करोडपती झाले परंतु वयाच्या साठाव्या वर्षी त्यांना साक्षात्कार व्हावा हो लागले अचानक आणि परमात्म्याने त्यांच्या शरीराचा आधार घेऊन हे गीता प्रवचन म्हणा किंवा हे गीता सार म्हणा किंवा आध्यात्मिक ज्ञान म्हणा ओम मंडली नावाने सुरू केलं आणि त्यांनी प्रजापिता ब्रह्मा म्हणजे दादा लेखराई म्हणून ज्यांचं नाव होतं त्यांच्या शरीराचा आधार घेऊन हे काम सुरू केलं आणि अशा आमच्या ह्या ज्या भग बग, ज्या भगिनी आहेत ते पूर्ण आपलं जीवन सरेंडर करून आणि पवित्रता पाळून हे ज्ञानदानाचं काम करतात म्हणून प्रजापिता ब्रह्माची मुलगी ब्रह्माकुमारी म्हणतो प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय इथं कुठलाही धर्मग्रंथ गुरु किंवा गोसावी नाही आहे जे ईश्वराने डायरेक्ट ज्ञान दिलं तेच आम्ही इथं दुसऱ्यांना सांगतो आज एकशे चाळीस देशामध्ये हेच सांगितलं जातं म्हणून ईश्वरीय आहे आणि विश्वातील सर्व मनुष्य आत्म्यासाठी हे काम करत आहे कारण मनुष्यात्मे सर्व एकच आहे आपल्या म कुठलाही इथं जाती धर्म पंथभेद नाही म्हणून विश्व म्हटलेलं आहे आणि विद्यालय एवढ्यासाठी म्हणलेलं आहे की आपल्यामध्ये परिवर्तन करायचं झालं आपल्यातले विकार घालवायचे झाले आपल्यातल्या कमी घालवायच्या झाल्या तर आपल्याला त्यासाठी अभ्यास करावा लागेल चिंतन करावं लागेल म्हणून याला विद्यालय म्हटलं कारण जे इथं सांगितलं जातं त्याचं रोज मनन चिंतन केलं जातं आणि त्याचा अभ्यास केला जातो आणि आपल्यामध्ये परिवर्तन केलं जातं